रोज रोज मुलांच्या टिफिनला वेगळं काय द्यावं हा प्रश्न प्रत्येक आईलाच पडतो आणि सकाळच्या वेळेला खूप घाई असते. कधी कधी तर शाळेला उशीर झालेला असतो, उठायला उशीर झाल्यामुळे, आणि त्यासाठी मी झटपट अशी होणारी गवारची सुकी भाजी टिफिनसाठी कशी करता येईल, चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप सोपी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ही गावरान गवार आहे. आता ही आपण तोडून घेऊया. तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता, पण गावरान असल्यामुळे याचे धागे निघतात थोडे थोडे, त्यामुळे मी अशी मोडून घेतली आहे. असे दोन दोन तुकडे करणार आहे, याचे थोडे मोठेच करणार आहे. तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर तुम्ही याचे तुकडे बारीकसुद्धा करू शकता. अशाच प्रकारे याचे धागे काढून घ्यायचे आहे, म्हणजे खायला एकदम छान लागते. सर्व गवार आता मी मोडून घेतलेली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया आधी आपण, आणि तोपर्यंत आपण मसाला कुटून घेऊया. खलबत्त्यामध्ये लसण घेतला आहे एक गाठा आणि हिरवी मिरची घेतली आहे, जास्त तिखट नाही त्यामुळे जास्त घेतली, आणि कोथिंबीर घेतली आहे थोडी, त्याचे देठंसुद्धा घेतले आहे कोवळे कोवळे, आणि ही ठेचून घेऊया आपण खलबत्त्यामध्ये. जाडसरच आपल्याला याची भरड करायची आहे, खूप बारीक नाही करायची. तुम्ही मिक्सरलासुद्धा काढू शकता. आता ही आपली भरड तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही किती जाड केला आहे मी. आता हे साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण गवार पाण्यामध्ये टाकली होती, धुवून झालेली आहे. आता इकडे आपण पॅन ठेवूया गरम करायला, त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल टाकून घेतलं आहे, एक पळी तेल गरम झालं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलं. जिरं छान फुलू द्यायचं आहे आणि नंतर आपण वाटलेली ती भरड आहे हिरवी मिरचीची, ती टाकून दिलेली आहे यामध्ये आणि छान असे मिक्स करायचे आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊया आणि ते सुद्धा तेलामध्ये आपण फ्राय करूया. खमंग अशी आपल्याला फोडणी झाली पाहिजे. कच्चेपणा आता याचा गेलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकायची आहे, तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी हळद टाकली आहे फक्त आणि ती तेलामध्ये मिक्स केली आहे. आणि आता लगेच आपण आता शेंगा टाकून देऊया. पाण्याने धुवून घेतलेल्या आहे सर्व शेंगा यामध्ये मी टाकून देते आणि छान अशा मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये. शेंगा छान अशा फ्राय झालेल्या आहे आणि मीठ टाकलेलं आहे. मीठसुद्धा छान मिक्स करायचं आहे यामध्ये आपल्याला. खूप टेस्टी अशी झटपट होणारी भाजी आहे मंडळी. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही झटपट ही भाजी करू शकता, खूप वेळसुद्धा लागत नाही आणि मसालेसुद्धा आपण यामध्ये वापरलेले नाही. खूप टेस्टी होणारी अशी भाजी आहे. 2 मिनिटे आपण यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनंतर आता आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी झालेली आहे. आता यामध्ये एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कच्चे शेंगदाणे आधी फोडणीमध्ये टाकू शकता आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे यामध्ये. आणि नंतर आपण मिक्स केल्यानंतर अजून 2 मिनिटे आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
झाली आहे आपली भाजी तयार. तुम्ही बघू शकता मस्त अशी झटपट तयार होणारी आपली गवारची भाजी. सुगंध सुटलेला आहे घरामध्ये. एका डिशमध्ये आता आपण काढून घेऊया. तुम्ही डायरेक्ट टिफिनमध्ये सुद्धा काढू शकता मुलांच्या. घाईच्या वेळेस झटपट होणारी ही बिना मसाल्याची भाजी तुम्ही मुलांना करून द्या. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही, रेसिपी मिस होणार नाही. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान छान झमझमीत सनसनी स्वीट टिफिन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.